नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमचं सर्वांचं अजून एकदा आमच्या YouTube channel Ajmera Fashion. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला कुठे घेऊन आलेली आहे, कारण की दरवेळेस मी तुमच्यासाठी प्रोडक्ट्स घेऊन येत असते, पण आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे आमचं लेहंगाचं काउंटर. हो, आता लेहंगाची जर गोष्ट केली तर ऑलमोस्ट लेडीजचा फेवरेट वस्तू आणि 100% मार्जिनेबल वस्तू लेहंगा असते. तर चला थोडी गोष्ट करूया काउंटरविषयी. तर हे जे काउंटर आहे माझ्या बॅकग्राऊंडमध्ये तुम्ही इथे पाहत आहेत, खूप सगळा स्टॉक इथे ठेवलेला आहे. आणि ह्या साईडला जर तुम्ही इथे बघाल तर खूप सगळे सॅम्पल्स आम्ही इथे लावून ठेवलेले आहेत, कारण की इन हाऊस जेव्हा तुम्ही येतात, म्हणजे तुम्ही Ajmera Fashion Surat ला येतात, तर ह्या प्लेसमध्ये तुम्ही येतात, तुम्हाला आमच्याजवळून एक सेल्समॅन प्रोव्हाइड केला जातो. तो सेल्समॅन तुम्हाला दरेक गोष्टीची गायडन्स देतो. आता त्याच्यात प्रॉब्लेम अशी आहे की काही कस्टमर असे येतात, त्यांना पर्टिक्युलर त्यांची मदर टंगच येत असते. म्हणजे की जर आपण मराठी आहोत तर तुम्हाला जर ओन्ली मराठी येते, हिंदी नाही येत किंवा इंग्लिश नाही येत, तर आमच्याजवळ तुम्हाला आपल्या लँग्वेजचे सेल्समॅन मिळतील, म्हणजे की मराठी. आता वेगवेगळे लँग्वेजेस असतात, जसं आमच्याकडे सेल्समॅन जे आहेत ते अलग अलग लँग्वेजेसचे आहेत, हिंदी, मराठी, Gujarati, तमिळ, तेलुगू, कन्नडा, मलयाळम, पंजाबी, बंगाली, इंग्लिश आणि अजून खूप सगळ्या. हो, मारवाडी विसरली, हो, मारवाडी लँग्वेजचे पण आहेत. तर अशा प्रकारे जसं मी तुम्हाला एक्झाम्पल देऊन सांगितले की अलग अलग लँग्वेजेसचे सेल्समॅन आहेत, त्याचप्रमाणे ते तुम्हाला तुमच्या ओन लँग्वेजेसमध्ये समजवतात की तुम्ही बिझनेस कसा ग्रो करायचा किंवा त्यामध्ये किती मार्जिन ॲड करायची, कस्टमरला कसं कन्व्हिन्स करायचं आणि जेही तुमच्या मनात XYZ questions असतात सगळ्यांचे आन्सर तुम्हाला आमच्या इथून मिळत असतात. तर चला, गप्पा तर खूप झाल्या, थोडे पाहूया प्रोडक्ट आणि अजून मारूया खूप सगळ्या गप्पा. जसं तुम्ही हा लेहंगा इथे पाहत आहेत, खूप छान असा लेहंगा आहे आणि खूप बारीकीने त्यावर काम करण्यात आलेलं आहे. म्हणजे की तुम्ही इथे पाहत आहे छान असं याला आपण कोडिंग म्हणू शकतो, गोल्डन कोडिंग करण्यात आलेली आहे. आणि इथे तुम्ही हे पहा, छान असं एक अजून लेअर करण्यात आलेलं आहे. इनसाइड अजून तुम्ही पाहाल तर अजून एक तुम्हाला फ्लावर कॉन्सेप्ट देण्यात आलेला आहे आणि अजून याचं लास्ट पॅनल जो आहे ना तो एकदम जाल कॉन्सेप्टमध्ये क्लिअर करण्यात आलेला आहे. जर गोष्ट करू याच्या दुपट्ट्याची, तर कॉन्ट्रास्ट दुपट्टा देण्यात आलेला आहे. हा पहा, कॉन्ट्रास्ट कलरचा दुपट्टा आहे आणि रनिंग कलरचं इथे वेल्वेटचं ब्लाऊज देण्यात आलेलं आहे. जर मी याच्या नंबरची गोष्ट करू तर हा 32 नंबरचा लहंगा तुम्हाला इथे मिळतोय. आता मोठ्यांचे जे कपडे असतात ना ते साईजमध्ये मोजले जातात, म्हणजे small, medium, large, XL, double XL, triple XL, म्हणजे जीही त्यांची साईज असेल. पण जे लहान मुलांचे कपडे असतात ना त्यांची हाईट जी असते, म्हणजे त्यांची उंची जी असते ना ती वाढत असते एक सर्टन एजपर्यंत. म्हणून त्या सर्टन एजपर्यंत त्यांचे जे कपडे असतात ते लेंथ वाईज मोजले जातात, म्हणजे नंबर वाईज मोजले जातात. एक नंबर की जसं जन्म झालेला बेबी असतो त्याला 0 साईजचे कपडे मागतात किंवा बॉर्न बेबी साईज म्हणतात, तर 0, 1, 2, 3 हा होता 32 नंबरचा. तर अशा प्रकारे जशी लेंथ वाढत जाते 15-16 वर्षापर्यंत लेंथ वाईज म्हणजे तुम्हाला नंबर वाईज कपडेही मिळत असतात. तर I hope तुम्हाला ही गोष्ट कळली असेल की लहान मुलांचे कपडे लेंथ वाईज का मोजले जातात. तर चला चला जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट व्हरायटी. त्याआधी एक वस्तू इथे सुटली आणि ती म्हणजे याचा कॅटलॉग. आता तुम्ही इथे पाहत आहेत 6चा कॅटलॉग तुम्हाला जर इथे मिळतोय तर त्यामध्ये 6चे 6 कलर वेगळे आहेत. पण तुम्हाला जर तुम्ही परचेस करत आहात इथून तर तुम्हाला 6चे 6 कलर घ्यावे लागतील. म्हणजे हा एक सेट असतो, एक सर्टन अमाऊंटचा, म्हणजे सर्टन क्वांटिटीचा हा 6चा सेट आहे. तर 6चे 6 कलर यामध्ये वेगळे आहेत. आणि जर तुम्ही नवीन बिझनेस चालू करू इच्छित आहात तेव्हाच तुम्ही आमच्याशी जुळू शकतात, म्हणजे B2B तुम्ही आमच्याशी जुळू शकतात. जर नवीन बिझनेस सुरू करायचा आहे किंवा तुमच्या माइंडमध्ये आहे की बिझनेस तर मला कन्फर्म सुरू करायचा आहे, पण त्याच्यासाठी तुमच्याजवळ तेवढी नॉलेज नाही आहे की कसं करायचं, काय करायचं, कुठे करायचं, कधी करायचं, म्हणजे कोणत्याही प्रकारचा तुमच्या मनात प्रश्न आहे आणि त्याचा आन्सर तुम्हाला हवं असेल, तुम्ही जे नंबर स्क्रीनवर दिलेले आहेत ना तिथे Call करा किंवा मेसेज करा. पुढची सगळी तुम्हाला माहिती आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह प्रोव्हाइड करतील. किंवा तुम्हाला Ajmera Fashion surat यायचं आहे, व्हिजिट करायचं आहे, पाहायचं आहे आमच्या इथे काय काय मिळतं, तुम्ही तेही करू शकतात. त्यासाठी ही नंबर्स तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहे आणि ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेला आहे, तर ह्या वस्तू तुम्हाला तिथूनही माहिती पडू शकतात. जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट व्हरायटी. आणि ती इथे म्हणजे की वाव, कलर खूप छान आहे, म्हणजे एकदम अट्रॅक्टिव्ह कलर आहे आणि साईज ही थोडी लहान दाखवत आहे. यामध्येही कोडिंग करण्यात आलेली आहे. आता तुम्ही कोडिंग म्हणजे काय असतं, कोडिंग बनवण्याची एक वेगळी प्रक्रिया असते, ती प्रक्रिया नेक्स्ट कधी दुसऱ्या कोणत्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल. पण पर्टिक्युलर जर हे पहा, हा जो धागा तुम्हाला दिसतोय ना, असं इथून तिथे जातोय हा, त्याला कोडिंग म्हणतात. त्यावर एक ग्लिटर किंवा आपण शिमर म्हणतो ना, तो शिमर वापरण्यात आलेला असतो. आता हे शिमरचेही प्रकार असतात. यामध्ये ग्रीन शिमर वापरण्यात आलेली आहे, ग्रीन आणि silver, only silver, only golden किंवा जो कलर असतो म्हणजे टोन टू टोन कलरचीही तुम्हाला यामध्ये कोडिंग मिळत असते. तर कोडिंग नंतर जर गोष्ट करू याच्या ब्लाऊजची, तर ब्लाऊजमध्येही कोडिंग आणि थ्रेडचं काम करण्यात आलेलं आहे.
आणि कॉन्ट्रास्ट कलरचा इथे दुपट्टा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. तर आयडिया येत आहे तुम्हाला किती अट्रॅक्टिव्ह पीस आहे हा. कलर वाईज खूप छान आहे आणि सेट वाईज वस्तू मिळतात. म्हणजे एक जर तुम्ही सेट परचेस करत आहात तर त्यामध्ये सगळे कलर वेगळे असतात आणि काही वेळा त्यात सगळ्यांची डिझाईनही वेगळी असते. चला जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट प्रोडक्ट इथे तुम्हाला कोणतं मिळत आहे. ते म्हणजे की हे छान असा लेहंगा आहे. हा लेंथ वाईज मोठा आहे आणि लहान मुलांची जी साईज असते म्हणजे टीनेजर्स आपण म्हणू शकतो, टीनेजर्ससाठी ही वस्तू आहे. आणि जर याची साईजची गोष्ट करू तर याच्या बॅक साईडमध्ये हा पहा इथे नंबर लावण्यात आलेला आहे 36 नंबर. 36 नंबरचा तुम्हाला हा मिळतोय. लेंथ खूप छान आहे आणि ब्लाऊजचा जो कपडा आहे ना म्हणजे हा नेट बेसवर देण्यात आलेला आहे. ती नेट ही एकदम चांगल्या क्वालिटीची वापरण्यात आलेली आहे, जेणेकरून याचा जो लुक आहे ना खूप छान असा येईल. तर कलरही खूप अट्रॅक्टिव्ह आहे आणि जर याचा तुम्हाला कलर चार्ट किंवा प्राईस जाणून घ्यायची असेल तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात की कारण की आम्ही लाईव्ह व्हिडिओजमध्ये कोणत्याही प्रोडक्टची प्राईस डिस्क्लोज नाही करू शकत. कारण असं आहे आम्ही होलसेलर आहोत. पहिले तर आम्ही एक मॅन्युफॅक्चरर आहोत, म्हणजे या सगळ्या वस्तू आम्ही घडवत असतो आणि सरळ तुम्हाला एक होलसेलमध्ये रिटेलरला आम्ही प्रोव्हाइड करतो. म्हणजे जर तुम्हाला नवीन तुमचा बिझनेस चालू करायचा आहे किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे त्याला तुम्हाला ग्रो करायचा आहे, तुम्ही आमच्याशी जुळू शकतात. आणि चला एक एक्झाम्पल देते. तुम्ही मार्केटमध्ये गेले, चला तुम्ही बाजारात गेले, ओके. बाजारामध्ये तुम्हाला छान असा फ्रॉक घ्यायचा आहे, तुमच्या घरात बेबी आहे कोणत्या, ते बेबीसाठी, तर तो फ्रॉक तुम्हाला मिळत आहे 800 रुपयाला. जास्त महाग नाही, जास्त स्वस्त नाही, 800 रुपयाला तुम्हाला मिळतोय. पण जर तुम्हाला माहीत पडेल त्या ठिकाणी तुम्हाला ऑलरेडी त्या फ्रॉकची किंमत माहीत आहे की हा फ्रॉक त्या दुकानवाल्याने घेतलेला आहे 400 रुपयाला आणि तो विकत आहे 800 रुपयाला, तुम्ही तो फ्रॉक घ्याल नाही घ्याल, राईट? तीच गोष्ट आहे, जर इथे जर आम्ही प्राईस सांगितली तर हा व्हिडिओ सगळे पाहतात, खूप सगळे लोक पाहतात, शायद तुमचे कस्टमरही पाहतील, तर त्यांनाही याची प्राईस माहीत पडेल. आणि जर प्राईस माहीत पडेल तर तुम्हाला ही वस्तू मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देईल. म्हणून आम्ही कोणत्याही प्रकाराची प्राईस डिस्क्लोज नाही करत. जर जाणून घ्यायची आहे तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा, पुढे तुम्हाला याची प्राईस माहीत पडेल. पर्टिक्युलर पाहिजे असेल तर व्हिडिओ पॉज करा, स्क्रीनशॉट घ्या आणि आम्हाला WhatsAppवर मेसेज करा किंवा Telegramवर करा, पुढेही तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल. तर नेक्स्ट जो प्रोडक्ट तुम्हाला मी दाखवत आहे I catching वस्तू आहे. आता ही जी वस्तू आहे याला म्हणतात सिक्वन्स आणि आजकाल सिक्वन्स खूपच जास्त ट्रेंडमध्ये चालू आहे, कारण की सिक्वन्सचा लेहंगाच नाही, हा तर पर्टिक्युलर किड्स लेहंगा आहे, पण सिक्वन्सचा ओनली लेहंगा तर नाही, साडीज किंवा क्रॉप टॉप किंवा त्याचा गाऊन असतो, ड्रेस मटेरियल्स असो किंवा जीही वस्तू व्हेरेबल असते ना, ते सगळ्या वस्तू तुम्हाला सिक्वन्समध्ये आजकाल खूप जास्त मिळतील आणि 100% मार्जिन यामध्ये तुम्ही ॲड करू शकतात. अशा प्रकारची वस्तू इथे दिलेली आहे.
यामध्ये सेम टू सेम ते टोन टू टोन कलरचा दुपट्टा देण्यात आलेला आहे आणि रेडीमेड ब्लाऊज इथेही पेअर करण्यात आलेला आहे. हे पहा, हा 36 नंबरचा आहे. हा पहा, याचा मागे इथे नंबर लावण्यात आलेला आहे. 36 नंबरचा हा तुम्हाला इथे मिळतोय. हे पहा, पर्टिक्युलर जर मी ह्या सिक्वेन्सची गोष्ट करू तर खूप सगळ्या प्रकारचे सिक्वेन्स असे असतात जे अंगाला टुचतात. तर हा जो सिक्वेन्स आहे ना एकदम सॉफ्ट सिक्वेन्स आहे, म्हणजे हा अंगाला टुचत नाही, कोणत्याही प्रकाराने याच्याने अनकम्फर्टनेस फील होत नाही, कारण की हा वेल्वेट बेसवर आहे आणि सॉफ्ट सिक्वेन्स इथे वापरण्यात आलेला आहे. नेक्स्ट जर आपण जाऊ तर लहंगा नाही आणि लहंगापेक्षा कमीही नाही, लुक त्याचा लहंगाचा आहे पण आहे तो शरारा. हा आहे शराराचा पॅटर्न. हा पहा, खूप अट्रॅक्टिव्ह शरारा आहे आणि हा त्याचा अपर टॉप देण्यात आलेला आहे, सोबत त्याचा दुपट्टाही पेअर करण्यात आलेला आहे एक शेड लाइटर कलरमध्ये. आणि जर मी याची फॅब्रिकची गोष्ट करू तर हा फॅब्रिक आहे ऑर्गान्झा फॅब्रिक. आता ऑर्गान्झा फॅब्रिक जो असतो ना खूप वर्सटाईल फॅब्रिक आहे, म्हणजे तुम्ही त्या फॅब्रिकने काहीही करू शकतात. तुम्ही या फॅब्रिकची साडी बनवू शकतात किंवा पर्टिक्युलर तर ऑलरेडी ड्रेस बनलेला आहे, पण जर तुम्ही ऑर्गान्झाची साडी घ्याल तर त्याच्याने तुम्ही कुर्ती बनवू शकतात, साडीज बनवू शकतात, ड्रेस मटेरियल म्हणून तुम्ही त्याच्याने एक ऑलरेडी पूर्ण आपण अनारकली म्हणतो किंवा कोणत्याही प्रकारची कुर्ती किंवा ड्रेस बनवू शकतात. तुम्ही त्याला डेकोरेशन म्हणून सुद्धा वापरू शकतात. हो, एवढा वर्सटाईल फॅब्रिक आहे आणि त्याचा इथे उपयोग झालेला आहे शरारामध्ये. हो, तर यापैकी तुम्हाला कोणता लहंगा सगळ्यात जास्त आवडला मला कमेंटद्वारा एकदा जरूर कळवा. आणि पाहूया आपल्या आजचा व्हिडिओचा शेवटचा लहंगा आणि तो म्हणजे की छान वेल्वेट बेसवर आहे आणि कलर वाईज तुम्ही पहा खूप छान आहे. टोन टू टोन यामध्ये ब्लाऊज देण्यात आलेला आहे आणि हा नंबर आहे 28. हा पहा इथे लावण्यात आलेला आहे 28 नंबरचा, 28 नंबरचा इथे मिळतोय. आणि दुपट्टा जर पाहाल तर ग्लिटर जरी यावर वापरण्यात आलेला आहे, शिमर ज्याला म्हणतो किंवा ग्लिटर म्हणतो, तर खूप छान असा अट्रॅक्टिव्ह लेहंगाचा कलेक्शन होता. याशिवाय तुम्हाला खूप सगळ्या वस्तू अजमेरा फॅशनमध्ये मिळतात. जर त्या तुम्हाला पाहायच्या असेल स्क्रीनवर दिलेले नंबर आहेत आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आणि ॲड्रेस दोघं दिलेले आहेत, एकदा येऊन व्हिजिट जरूर करा. आणि जर स्टॉक पाहायचा असेल तर स्क्रीनवर नंबर आहेत, डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही आहेत, Call करा आम्हाला, पुढची सगळी जानकारी तुम्हाला तिथे मिळेल. तर मित्रांनो हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.